वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी यांना महाविकास आघाडीच्या बैठकीदरम्यान बाहेर बसवल्याच्या मुद्द्यावरून विचारले असता, हा आमचा प्रतिनिधी असून त्याच्यासोबत काय घडलं हे अद्याप माहिती नाही. महाविकास आघाडीमध्ये समावेश केले गेल्याचं जे पत्र जारी केले ते मी बघितले नाही. आमच्याकडे आल्यानंतर ते बघून बोलू, असे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे वाशिम जिल्हा दौऱ्यावर असता बोलत होते.
त्यामध्ये की प्रतिनिधींनी केलेलं वक्तव्य आहे, त्याच्यावरती मी काही कॉमेंट करणार नाही. त्याचं मी 600 किलोमीटर लांब आहे आणि ते प्रत्यक्षात आहेत. <clears throat> त्याच्यामुळे त्यांनी जी भूमिका मांडली असेल ती योग्य भूमिका असं मी त्या ठिकाणी मानतो. अजून मला रिपोर्टिंग काही झालेलं नाही, जे बैठकीला गेलेले आहेत ते. त्याच्यामुळे मला तर <clears throat> तासाभरामध्ये मला रिपोर्टिंग येईल त्यांचं, <clears throat> तेव्हा मग मी ऑफिशियली जे काही आहे ते आम्ही कळवू. अजून आमच्याकडे आलेलं नाही, सोशल तुमच्याकडे आलेलं पत्र आम्हाला अजून असं पत्र आलेलं नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये म्हणजे ते आमचं असणारं टार्गेट जे आहे ते भारतीय जनता पक्ष सत्तेमधून बाहेर करणं हा टार्गेट आहे. त्याच्यामुळे इगो आम्ही असणारा बाजूला ठेवलेला, एवढं मी त्या ठिकाणी सांगतो.